तिकडं राजकारण इकडचं तिकडं होऊ द्या, Jalgaon मध्ये फक्त भाजपचाच पॅटर्न चालतो. इथल्या आमदारांमध्ये कितीही उलटापालट होऊ द्या, मात्र इथला खासदार फिक्स असतो, तो म्हणजे भाजपचा. उत्तर Maharashtra वर सर्वात जास्त प्रभाव टाकणाऱ्या या मतदारसंघावर मराठ्यांचा वरचष्मा राहिलाय. A.T. Patil यांनी Jalgaon च्या राजकारणात दशकभराची कारकीर्द गाजवल्यानंतर जिल्ह्यातल्या या मातब्बर नेत्याचं दोन हजार एकोणीसमध्ये मात्र भाजपने तिकीट कापून त्यांना साईडलाईन केलं आणि Unmesh Patil यांना आमदारकीवरून थेट दिल्लीवारी घडवत सुखद धक्का दिला. जळगावकर भाजपवर इतका डोळेझाकपणे विश्वास नेमका कसा टाकतात? या मतदारसंघाच्या जडणघडणीचा आतापर्यंतचा इतिहास नेमका कसा राहिलाय? जळगावकरांचा सध्याचा मूड नेमका काय सांगतोय? या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी दृशिका आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. Jalgaon हा काँग्रेसच्या कारकिर्दीपासून चर्चेत राहिलेला उत्तर Maharashtra तील एक महत्त्वपूर्ण मतदारसंघ. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्याच निवडणुकीत हरी पाटसकर यांच्या रूपाने Jalgaon ला काँग्रेसचा पहिला खासदार मिळाला. यानंतर खासदारकीचे चेहरे बदलले, मात्र एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काही अपवाद वगळता मतदारसंघावर काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व गाजवलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये Jalgaon च्या राजकारणात मोठा बदल घडून आला आणि यानंतर एक अपवाद वगळता काँग्रेसची जिल्ह्यातून पुरती पडझड झाली. नव्या नवख्या भाजपने यानंतर Jalgaon मध्ये बस्तान बांधलं ते कायमचं. यानंतर भाजप म्हणजे Jalgaon आणि Jalgaon म्हणजे भाजप हे जणू नवं समीकरणच तयार झालं. वाय जी महाजन आणि A.T. Nana Patil यांनी Jalgaon मधून सलग दोन टर्म खासदारकी पूर्ण केली, त्यामुळे त्यांची कारकीर्दही जिल्ह्यात चांगलीच गाजली. Jalgaon लोकसभा मतदारसंघाचे नाव पूर्वी एरंडोल मतदारसंघ होते. यात एरंडोल, पारोळा, पाचोरा, चाळीसगाव, अंमळनेर आणि चोपडा असे सहा विधानसभा मतदारसंघ होते. मात्र दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर एरंडोल लोकसभा मतदारसंघाचे नाव Jalgaon लोकसभा करण्यात आलं, ज्यात Jalgaon शहर, Jalgaon ग्रामीण, अंमळनेर, पारोळा, एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा, भडगाव या सहा मतदारसंघांचा समावेश करण्यात आला. Jalgaon लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाला तर Jalgaon शहर मतदारसंघात भाजप, ग्रामीणमध्ये शिंदे गट, अंमळनेरमध्ये अजित पवार गट, एरंडोल पारोळ्यात शिंदे गट, चाळीसगावमध्ये भाजप आणि पाचोरा भडगावमध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत. अर्थातच Jalgaon लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये, परंतु विद्यमान आमदारांच्या विजयात ठाकरे गट, Congres आणि राष्ट्रवादीचाही वाटा होता. त्यामुळे बदललेल्या परिस्थितीत Mahayuti ची ताकद खरोखरच दिसेल काय, हा खरा प्रश्न आहेच. Jalgaon च्या राजकारणात प्रस्थापित असणाऱ्या A.T. Nana Patil यांच्या विरोधात दोन हजार नऊ साली राष्ट्रवादीचे वसंत मोरे तर दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीच्या सतीश पाटीलांना धूळ चारत A.T. Nana पाटीलांनी आपली ताकद दाखवून दिली. त्यांचं जिल्ह्यातील वर्चस्वही दिवसागणिक वाढत गेलं. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये भाजप त्यांच्याशिवाय दुसऱ्या कुठल्या उमेदवाराचा विचारही करणार नाही असं गृहीत धरले जात असतानाच भाजप ज्या धक्कातंत्राच्या राजकारणासाठी ओळखला जातो त्याची चुणूक त्यांनी Jalgaon मध्ये दाखवून दिली. विद्यमान A.T. Nana Patil यांना साईडलाईन करून पक्षानं Smita Wagh यांना उमेदवारी देऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. हा धक्का एवढ्यावरच थांबला नाही तर निवडणूक जशी तोंडावर आली अगदी त्याच तत्परतेनं Smita Wagh यांचं तिकीट कापून चाळीसगावचे आमदार Unmesh Patil यांना ऐनवेळी संधी देण्यात आली. त्यांच्या विरोधात Congres राष्ट्रवादी आघाडीचे गुलाबराव देवकर हे रिंगणात होते. पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या या संधीचं Unmesh Patil यांनी सोनं केलं आणि देवकरांच्या विरोधात त्यांनी तब्बल चार लाखांची लीड घेत दणदणीत विजय मिळवला आणि Jalgaon मध्ये कमळ फुलवण्याची परंपरा कायम ठेवली. त्यामुळे आघाडीत आणि इतर वेळी सुद्धा राष्ट्रवादीला ही जागा सुटलेली असली तरी पक्षाला इथं म्हणावं असं समाधानकारक काम करता आलेलं नाहीये. त्यामुळे Jalgaon ची ही जागा आपल्याला सुटावी यासाठी Congres अडून बसलंय. तर दुसऱ्या बाजूला युती असताना Unmesh Patil यांच्या विजयात शिवसेनेचाच सर्वात मोठा वाटा होता. त्यामुळे या जागेवर ठाकरे गटच परफेक्ट आहे यासाठी कार्यकर्त्यांनी जोरदार मागणी करायला सुरुवात केली आहे. या ठिकाणी सर्व सहा मतदारसंघात आमची भक्कम ताकद आहे. त्यामुळे Jalgaon ग्रामीण, पाचोरा, पारोळा, एरंडोल मतदारसंघात शिवसेनेलाच यश मिळालंय. फुटून गेलेल्या आमदारांना शिवसेनेचीच मते मिळाली आहेत. आजही त्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी पक्षाचा राजीनामा देऊन पुन्हा मैदानात यावं. शिवसैनिक त्यांचा नक्कीच पराभव करतील. लोकसभा निवडणुकीत उमेदवार जिंकण्याची सर्व गणित आमच्याकडे आहेत. त्यामुळे आम्ही या मतदारसंघावर दावा नाही तर ठासून मागणी करत आहोत असं शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी सांगून आघाडीसाठी तिकीट वाटपाचा तिढा आणखीनच गुंतागुंतीचा करून ठेवलाय. भाजपचा पारंपरिक बालेकिल्ला असल्यानं त्याला आव्हान देण्याची धाडस आता नेमकं कोणता पक्ष दाखवतो हे देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. दुसरीकडे भाजपातही तिकीट वाटपावरून काही वेगळे पर्याय तपासले जात असल्याची माहिती आहे. वरिष्ठ विधिज्ञ Ujjwal Nikam यांना Jalgaon मधून तिकीट देऊन त्यांचा भाजप प्रवेश करण्याची खलबतं वरिष्ठ पातळीवर सुरू असल्याची माहिती भाजपच्या आतील गोटातून आली. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मुंबई दौऱ्यात फडणवीसांसोबत झालेल्या चर्चेतून असा निर्णय झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. जर असं झाल्यास Ujjwal Nikam यांच्या रूपानं Jalgaon च्या राजकारणात एक नवं नेतृत्व उभं राहताना दिसेल यात शंकाच नाही. बाकी पाणी टंचाई, कापूस प्रश्न, पीक विमा, केळींना मिळणारा कवडीमोल भाव आणि कोळी लोकांच्या समस्या या काही प्रमुख मुद्द्यांवर विचार केल्याशिवाय उमेदवाराला Jalgaon त प्रचारासाठी फिरता येणार नाही, एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतंय, यंदा Jalgaon चा खासदार कोण होणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.